लावायचं.
पण आता ह्याच्या पुढे कुणाचं काय चालणार आहे?
एकच मिनिट.
लावी कॉल.
आपलं धावतं घ्यायचं. चरित्र तर मामाचं सांगायला पाहिजे का नाही? बरं, भजन आपण रोज ऐकतो, मामाचं चरित्र ऐकलं पाहिजे का नाही? बरोबर आहे. मामाचं जर चरित्र ऐकलं तर माणसाचं चारित्र्य शुद्ध होतं. बरं, एवढी ताकद माझ्या मामांच्या चरणामध्ये, एवढी ताकद माझ्या मामांच्या चरणामध्ये. अरे किती ताकद असताना सांगून जाईल तुम्हाला, जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही जा, जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही जा आणि माझ्या मामांची भक्ती करा. माझे मामा सांगून गेले, अरे जगाच्या पाठीवर या बाळू धनगराला, या कलियुगाच्या पाठीवर तू कधीही हाक मार, यो बाळू धनगर तुझ्या पायाच्या टाचाखाली अखंड हजर आहे.
लाईव्ह सेटिंग लावून द्या. माझ्यात नाही एवढं क्लिअर पण.
म्हणून साठी कुणी असं म्हणायचं नाही
युट्यूब कुठं आपलं?
युट्यूब का?
मामा होते.
कशावर करायचं आपल्याला?
अरे मामा होते नाही, मामा आहेतच.
ह्याच्या इंस्टावर करायचं.
इंस्टा करू होय?
माझे मामा या ठिकाणी बसून कुठं कीर्तन ऐकतील? महिला मंडळ, तुम्ही मामाच्या मेंढक्यासाठी भाकरी आणल्या का नाही आज करून?
काय इथंच असतं लाईव्ह.
ज्यांनी ज्यांनी आणले त्यांनी हात वर करा बरं.
जवळ बसावं लागल हो जरा.
हे करतो की मी बरोबर.
हा काय नाही, इथं लाईव्ह करायचं, चालू करायचं होतं.
फक्त 2-3 बाकीच्या पाऊस लय झाला काय?
करा बरं, चालू होतंय. झालं नाही? झालं.
नाही राव, काय बंद होते.
सांगतो तुम्हाला, मामाची सेवा करा, मामाची भक्ती करा. अरे मी म्हणणार नाही तुम्हाला मामाच्या मेंढ्याला का तुम्ही महिला मंडळ, पण माझ्या मामाच्या मेंढक्यासाठी 4 भाकरी आणि त्यावरती काहीतरी सुकी भाजी आणावी
अकाउंट कधी ओपन केलेलं आहे?
आणावी हो. प्रपंचात तुम्ही किती जरी संसार करताना
अकाउंट आत्ता केले.
मग नाही, त्याला अजून फॉलोअर्स वाढावं लागतील बहुतेक.
घरामध्ये घरातल्यांसाठी किती जरी
किती लागतं ते फॉलोअर?
नाही, ती सांगतोय ना, ते अजून नवीन अकाउंट असल्यामुळे होत नाही होत नाही.
भाकरी थापल्या, कोण म्हणतं का आमच्या बायकून आमच्यासाठी एवढं केलं? म्हणतं का कोण? म्हणतं का?
50 56 पतूर आहे त्याला.
नाही, या प्रपंचामध्ये सुख नाही.
होय.
हा प्रपंच असताना दुःख बांधवळी आहे हा संसार, आणि सुखाचा विचार नाही होते.
काय अजून ते नाही, अजून वाढावं लागतील बहुतेक.
या प्रपंचामध्ये सुख जर बघायला गेलं तर अजिबात नाही. किती कमवलं तरी सगळं हितच. हा, या संसारामध्ये सुख नाही. म्हणून साठी सुख जर असेल कुठे तर माझ्या मामांच्या चरणाजवळ आहे. मग या मामाच्या मेंढक्यासाठी जर तुम्ही 4 भाकरी करून आणल्या, अहो ज्या हाताने तुम्ही भाकरी केल्या त्या हाताचा उपकार माझे मामा कधी विसरणार नाही. फक्त मामांची सेवा करा. मी प्रत्येक कीर्तनामध्ये सांगतो, हीच पालखी आहे, पगा क्रमांक 4 आहे. ही पालखी होती जाधववाडी गावामध्ये. एका मुलीला प्रचंड त्रास व्हायचा. आता इथल्यांना माहित नसेल म्हणून डबल सांगतो. मामाची सेवा केल्यानंतर काय होतं बघा. सदाशिवनगर गावची मुलगी आहे, त्या मुलीला एवढा त्रास व्हायचा महाराज, मामांच्या आरतीला आल्यानंतर तिला त्रास व्हायचा हो. त्रास यायचा म्हणजे थोडक्यात सांगू का, त्याला आपल्यामध्ये भूत म्हटलं जातं. आता मामांच्या भेटीला भूत काय येतात ते ऐका. मामा अवतार कुणाचा आहे? शंकराचा आहे. शंकर राहतो कुठं? मशनात. आणि शंकराच्या लग्नाला भूतन वेताळ नाचत होते. मी माझ्या पदरचा बोलत नाही, प्रमाण आहे. भूतवेताळ नाचती आणि हर्षयुक्त उमापती शंकराच्या लग्नामध्ये भूत नाचत होती. माझे मामा अवतार शंकराचा आहे, म्हणून माझ्या मामांच्या भेटीला सुद्धा भूत येतात. हा मामा फक्त तुमचा आमचा देव नाही, माझे मामा भूतांचा सुद्धा देव. हा बघा, आपण तर माणसं आहे. माझं मामा जर भूतांचं कल्याण करत असलं तर तुमचं आमचं का करणार नाही ते? एखाद्याला आरतीमध्ये त्रास झाला तुमच्या घरातल्यांना, त्यांना इथं घेऊन या. अरे लाजू नका, लपू नका. मामा काय शासन द्यायचं ते बरोबर देतात. मामा काय शासन द्यायचं ते बरोबर देतात. लाजायचं नाही, लपायचं नाही. म्हणून साठी मामांच्या चरणावरती विश्वास ठेवा. मामांच्या भेटीला भूत काय येतात? त्या मुलीला आरतीला त्रास व्हायचा, तिला सुद्धा भूताचा त्रास नाही बाप. आरती चालू झाली, एवढा त्रास व्हायचा, एवढा त्रास व्हायचा, तेवढं पटांगण तिला लोळायला पुरत नव्हतं. एवढा त्रास व्हायचा, पण एवढा जरी त्रास झाला तर ती मुलगी काय करायची? मामाच्या महाप्रसादाची भांडी घासायचीच. काय म्हणलंय मी? घासायचीच. अजिबात मामांच्या सेवेमध्ये कसर केली नाही. एक दिवस झाला, 2 दिवस झालं, 3 दिवस झालं, बघता बघता 4 दिवस होऊन गेले महाराज. पण 5व्या दिवशी मात्र त्या मुलीला एवढा त्रास झाला, अर्धा एकराचं पतंगण तिला लोळायला पुरलं नाही. पण तिला रोज सेवा करण्याची इच्छा मनामध्ये अशी होती, काय जरी झालं, किती जरी त्रास झाला तरी माझ्या मामाच्या महाप्रसादाची भांडी मी घासणार. 5व्या दिवशी मात्र तिला एवढा त्रास झाला, एवढा त्रास झाला, अगदी तिच्या पायाचा शरीराचा जो डावा भाग आहे, डावा पाय आहे, तो पाय एवढा दुखू लागला, एवढा दुखू लागला ना माय बाप, अक्षरशः त्या मुलीला ठिकाणाहून मामांच्या चरणापर्यंत सुद्धा जाणं होईना.
हे अकाउंट बंद आहे ना? बंद आहेत आपल्याला. होय. हम्म? हे अकाउंट बंद आहे का कसं काय आपल्याला? बंद नाही, ती ओपन केलंय फक्त त्याच्यावर काही टाकलंच नाहीत ना पोस्ट. पोस्ट टाकलं नाहीत ना. तिथे काय काय लोकांना कसं होतं, ओपन करून ठेवलं ना, त्याच्यावर वापरत नाहीत काय असं होतं.
अक्षरशः पाय फरकटत फरकटत ती मुलगी त्या ठिकाणी गेली. मामांना नमस्कार केला, म्हणाली, मामा आज मामा तुम्ही माझ्यावर काय वेळ आणली मामा?
मला इथं पब्लिक सगळं आडवंच होतंय.
अहो मामा, रोज आरती झाल्यानंतर तुमच्या महाप्रसादाची जी भांडी असतात ती भांडी घासण्याची सेवा मामा मी करते, पण मामा आज माझा पाय एवढा दुखतोय मामा, मला काही सुद्धा सुचत, मामा कशी सेवा करू? मनामध्ये निश्चय आहे, मामांना आपलं दुःख सांगते, पण तरीही तिनं मनामध्ये ठरवलं, काही जरी झालं तर प्रसादाची भांडी घासायची. आरती झाला जी महाप्रसादाची भांडी आहे, पालखी क्रमांक 4 आहे, गाव जाधवडे, त्या ठिकाणी मुलगी मामाच्या महाप्रसादाची भांडी घासण्यासाठी गेली. तिला चालता येत नव्हतं महिला मंडळ, चालता येत नव्हतं. अहो तुम्हाला चालता तरी येत, किती त्रास होता तरीही पाय फरकटत फरकटत त्या टँकर जवळ गेली. मामाच्या महाप्रसादाची भांडी घासली. याच बग्यावरती जरा वेळ बसायची, नंतर उठायची, बसत उठत बसत उठत काम चालू होत.
बघा, महाप्रसादाची भांडी घासून झाली. मुलगी नंतर मामांजवळ आली, मामांना नमस्कार केला, घरी गेले. आणि घरी गेल्यानंतर मुलगी झोपली. रात्रीच्या 12 वाजल्या, रात्रीच्या 1 वाजल्या आणि रात्रीच्या 1 वाजता त्या मुलीला भास झाला की आपला पाय कुणीतरी दाबतोय. त्या मुलीला भास आला. अहो जिवंत उदाहरण भैया चमत्कार आहे माझ्या मामांचा. मुलीला भास झाला हो. 1 वाजता मुलगी उठली. शेजारी आजी झोपली होती. आजीला म्हणाली, आजी तू माझा पाय का दाबते? आजी म्हणाली, हे बघ माझं गुडघं माझ्या गळ्यात आलं आणि तुझं पाय दाबायला मी मोकळे का? तेही किती रात्रीच्या 1ला. परत मुलगी झोपली. अहो एकदा भास आली रात्रीच्या 2ला, नंतर अजून कोणीतरी पाय दाबतोय असं भास झाला. मुलगी उठली, नंतर पाहिलं इकडं तिकडं, अरे आपल्याला भासच होतोय असं वाटलं. पाय दुखायचा हळूहळू कमी येऊ लागला हो. पण पहाटे 3ला जगाचा मालक आदमापूरचा राजा त्या मुलीच्या स्वप्नामध्ये गेला आणि माझ्या मामाने सांगितलं, ए लेकी आई, अगं या बालू धनगराच्या तळावरच्या महाप्रसादाची भांडी तोड असती. अगं माझ्या भक्ताला ताटात असला तर एकदा या बालू धनगरला होत्या. अगं ऐक लेकी, तुझं पाय दुसरं तिसरं कुणी दाबलं नाही, या बालू धनगराला तुझं पाय दाबलं. एवढा चमत्कार बालूला व्हावा माझ्या मामांच्या काळाने. पालखी क्रमांक सुद्धा 4 आहे. अहो पहाटे 3 वाजता मुलगी उठली, मामांच्या फोटो समोर गेले, धडाधड रडू लागली. म्हणाली, मामा अहो या भक्तावर मामा तुम्ही उपकार तरी किती करावे. अहो मामा तुम्हाला काय द्यावं? काय द्यावी त्या ठेवावे उत्तराय आणि ठेवी तो पायी जीव थोडा. अहो जे भक्त आपल्या देहावरती उदास होतात त्यांचं कल्याण माझे मामा करतात. भक्त ऐसे जाण्याचे देही उदास आणि गेले आशा पास निवारोनी. अरे जो आपल्या देहावर उदास आहे त्याचं कल्याण सुद्धा माझे मामा करतात. अहो ज्या मुलीचा मायबाप पाय दुखत होता माझ्या मामा, त्या मुलीचा पाय दुखायचा दुसऱ्या दिवशीपासून बंदच झाला. बघा मामाच्या दरबारामध्ये सेवा करायची का नाही तुम्ही सांगा, करणार का नाही? एक तनीचा आवाज येतोय, सगळेजण बोला ना. ओ मावशी करणार का नाही? अहो घरात बोलता तसंच बोला, ना तुझं म्हणायचं आपला. विठ्ठल मामाच्या दरबारामध्ये सेवा केलेली मायबाप कधीच वाया जात नाही, म्हणून साठी मामाची सेवा करा. सांगून जाईन तुम्हाला, जगाच्या मालकाचं या भूमीमध्ये येणं सुद्धा एवढं सोपं नाही. अहो जे शेत मालक आहे त्यांची सुद्धा भक्ती महाराज खूप मोठे बरं का. आमच्या पिंगळे मामांची, आमचे मामा चोपदार आहेत, बरोबर का मामा? एवढी सेवा करावी, एवढी सेवा करावी, अहो देव प्रसन्न झाला त्यांच्या शेतामध्ये घराच्या शेजारी येऊन बसला हो. एवढं सोपं आहे का? अरे ज्या देवाची तुम्ही भक्ती कराल ना, अरे तो देव तुमच्या घरी आल्याशिवाय राहत नाही. फक्त भक्ती तशी श्रेष्ठ पाहिजे. अहो एवढी सेवा केली मामांच्या कृपेने आज सगळं चांगलं आहे. मामांच्या कृपेने आज सगळं चांगलं आहे. एक मुलगा डॉक्टर आहे, घरातलं वातावरण सगळं व्यवस्थित आहे. अहो प्रपंचामध्ये कुणाला अडीअडचणी नसतात, सगळ्याच्या प्रपंचामध्ये अडीअडचणी असतात. प्रपंच म्हणलं की भांड्याला भांड लागतं, ते कुणाच्या घरी लागत नाही, लागतं का नाही? हा, म्हणून साठी सांगतो, मामांची सेवा या पिंगळे कुटुंबाने केली, एवढी सेवा केली, एवढा भक्तिभाव खरा होता. अरे कसा भक्तिभाव, निष्ठावंत भाव, भक्ताचा स्वधर्म आणि निर्धार हरिवर्म चुकू नये. अरे मनामध्ये निर्धार केला, भक्ती करायची झाली तर या जगाच्या मालकाची करीन, आदमापूरच्या राजाची करीन, माझ्या बाळूमामाची करीन. अरे एवढी भक्ती केली, एवढी भक्ती केली, जगाचा मालक आज त्यांच्या शेतामध्ये येऊन बस. एवढं सोपं नाही माय बाप. आज जर तुम्ही पाहिला गेला तर कारभाऱ्यांच्या मागे नंबर लागले, मामांची पालखी आमच्या शेतामध्ये येऊ द्या म्हणून. पण माझे मामा ज्याची भक्ती खरी, ज्याचा भाव कराय, अरे त्या कुटुंबाची तर सेवा आहे, पण तुम्ही बसलेले सर्वजण भक्त श्रेष्ठ आहात, म्हणून माझ्या मामांची सेवा तुम्हाला घडावी म्हणून माझे मामा या ठिकाणी येऊन बसले. मामा नशीब लिहितात बघा. मामा मामा म्हणायचं तरी कोणाला? मुखा लागे बोलू, पांगडा लागे चालू, आंधळ्याला सुद्धा देई दृष्टी, अशी आहे माझ्या संत सद्गुरू बाळूमामांची सृष्टी. अरे आंधळ्याला दिसत, पांगळा चालू लागल, मुका सुद्धा बोलू लागल. या बघ्यावरच उदाहरण आहे. एक मुलगाही त्या शिंगणापूरच्या खाली पिंपरी म्हणून गाव आहे, त्या मुलाला बोलता येत नव्हतं. याच पालखीमध्ये तो मुलगा आहे मामा. इथं मामांची एवढी सेवा केली, आज तो मुलगा 90% बोलतोय हो.
ऐका, कुणी सुद्धा उठू नका दर्शनाला,
दर्शनासाठी अजिबात उठू नका, जागेवर बसून घ्या दीदी, जागेवर बसा, जागेवर बसा. मामा आपल्यासाठी चालत, मामा कुठं सुद्धा जाणार.
बसा जागेवरती.
हा विठ्ठल.
बघा, त्या मुलाला बोलता येत नव्हतं, पण इथं मामांच्या मेंढी माऊलीची सेवा केली. तुमच्या प्रपंचातली कसलीही अडचण असू दे हो, माझ्या मामांची सेवा करा, तुमच्या अडचणीचं निवारण झाल्याशिवाय राहणार नाही. तो मुलगा बोलू लागला. याच बघ्यावरचं उदाहरण आहे. अजून एक उदाहरण आहे. इथलं एक मुलगा आहे, त्याला दिसत नव्हतं बरं का. आता या ठिकाणी ते आहेत का नाही माहित नाही, पण तिरवंडीमध्ये ज्या वेळेला कीर्तन झालं त्यावेळी भेट झालेली होती. पायात जे काय आले ते सुद्धा दिसत नव्हतं. अरे पण जगाच्या मालकाची भक्ती केली, सेवा केली आणि त्या मुलाला दिसायला सुद्धा सुरुवात झाली. नाही बा, म्हणजे एवढी सेवा माझ्या मामांची श्रेष्ठ आहे, एवढी भक्ती माझ्या मामांची श्रेष्ठ आहे, मग ती का करायची, कशासाठी करायची? अहो आयुष्याच्या वाटेवर माणसानं प्रपंच करावा,
लग्नाला आला नाही त्या दिवशी.
प्रपंच करता करता परमार्थ सुद्धा केला
नाही, इथं सुट्टी नाही अहो.
काय येऊन जायचं असतं, सकाळचं दुपारचं आला असतं काय?
पाहिजे. दर्शनाला कुणी सुद्धा येऊ नका, बाजूला बसून घ्या, दर्शनाला एकांत करा जरा,
आणि काम होतं ट्रॅक्टरला ड्रायव्हर कोण नव्हता त्या टायमिंगला, पाणी बिणी लय अडचण होती.
हो.
दर्शनाला कुणी सुद्धा येऊ नका.
हम्म.
बघा, माणूस
गडी आलता थोरला म्हणून म्हणजे हे तुम्हाला
आलता की
म्हणतो प्रपंच अवघड आहे, पण प्रपंच अवघड
चालतो आलो अशी वाटत.
बर.
नाही, प्रपंच सोपं आहे. दर्शनाला जाऊ नका महिला मंडळ. हे बघा, मामांच्या दरबारामध्ये आल्यानंतर जरा इथल्या नियमांचं पालन करावं लागतं बरं का. जो माझ्या मामांच्या नियमाचं पालन करतो त्याचं कल्याण सुद्धा माझे मामा करतात. तुम्ही कीर्तनाच्या बाजूला उभं राहून फसवून मामांच्या दर्शनाला जा, पण मामांच्या चरणापर्यंत जा. मामांच्या मनापर्यंत जायचं असेल तर 2 तास बसून कीर्तन व्यवस्थित, 2 पण नाही अर्धाच तास राहिलाय आपल्याकडे, व्यवस्थित ऐका, कारण मामा आपल्यासाठी चालले कुठे सुद्धा जाणार नाही. त्यामुळे सर्वांनी शांत बसा, मामांचं चरित्र ऐका. विठ्ठल. बघा, माणूस म्हणतो प्रपंच अवघड आहे, अरे पण प्रपंच अवघड नाही, प्रपंच होत असतो, प्रपंच करावा लागत नाही, करावा लागतो तो परमार्थ आहे. महिला मंडळ बघा, मनुष्य हा एवढा भयंकर प्राणी, याचं मन कुणीकडे पण पळत, खाऊ नये ते खाणार, पिऊ नये ते बघू नये ते. ही वासना माणसाची चांगली पाहिजे, माणसाची नियत नीतिमत्ता साफ पाहिजे. ती वासना कशी आहे, का? वासना वडार हाई गड्या हो, वासना वडार हाई, वासना वडार हाई गड्या हो, वासना वडार हाई. ही वासना फक्त माणसाची चांगली पाहिजे. नियत नीतिमत्ता माझ्या मामांना तर खूप साप लागते बर का. तुम्ही जर मामांच्या दरबारामध्ये आला, तुम्ही देवाला गेला, तुम्ही उजव्या हाताने जर देवासाठी काही दान केलं तर डाव्या हाताला माहिती सुद्धा झालं नाही पाहिजे. पण आपल्या तसं नसतं. आपण 10 रुपये देवाला देतो, 100 करून गावात सांगतो. मग अशाना देव पावल का? महिला मंडळ, तुम्ही नारळ घेता देवाला फोडण्यासाठी, 20 रुपयाचा नारळ घेता, देवाला जाता नारळ फोडता. अहो नारळ जर चांगला निघाला तर त्यातला तुकडा तुकडा काढून देवाला ठेवता. नारळ जर पावला तर सगळा देवाला. अशाने देव पावल का? अहो आपल्याला जेवायचं म्हणलं की स्टीलचं तरी ताट असतं, पण आमच्या देवाला नैवेद्य जर ठेवायचा म्हणलं तर तुम्ही भुईवर ठेवता. आमचा देव येडा आहे का हो, तुम्ही भुईवर ठेवलेला नैवेद्य खायला? आणि परत म्हणायचं देवानं माझं काही चांगलं नाही केलं. अरे अगोदर आपण तसं राहिली पाहिजे, देव का चांगलं करणार नाही. मी सांगत काय होतो बघा, प्रपंच होत असतो, करावा लागतो, तो परमार्थ आहे. एक माणूस रेल्वेमध्ये प्रवास करत होता आणि प्रवास करता करता त्याच्या हातामध्ये सुटकेस होती. काय होती? हा असेल की तुमच्याकडं. त्या माणसाच्या हातामध्ये सुटकेस होती. मग त्यानं काय केलं माहित आहे का? ती सुटकेस डोक्यावर घेतली. बघा, मग दुसरा माणूस हसू लागला, म्हणला तू सुटकेस का डोक्यावर घेतली रे? त्यावेळी तो माणूस म्हणतो, अरे सुटकेस डोक्यावर घेतली त्याचं कारण असं आहे, रेल्वेला वजन कशाला? आता मला सांगा, सुटकेस रेल्वेला ठेवली काय आणि डोक्यावर घेतली काय, वजन कुणाला आहे? तसं तुम्ही संसार जरी डोक्यावर घेतला तरी वजन कुणाला आहे? हा, घालून या भारे राहिलो निश्चिती आणि निरविले संती विठोबासी. अरे संसार जरी डोक्यावर घेतला तरी काळजी त्या पांडुरंगालाच करावी लागते, मामांनाच करावी लागते. मग त्या मामांसाठी काहीतरी भक्ती करण्याचं आपलं कर्तव्य. मामांचं जीवाला वेळ लागला पाहिजे हो, मामांचं जीवाला वेळ लागला पाहिजे. महिला मंडळ, तुम्ही वाट पाहिली का हो? मामा आपल्या गावामध्ये यावे, मी मामांच्या आरतीला जावं. चार अमेरिकेसाठी नेल्या. अशी प्रार्थना मनामध्ये 10 जणीतल्या एकीने तरी केली असेल का नाही? 9 सोडून द्या. हा, मामाची जर वाट बघितली तर माझे मामा तुमचं कल्याण करतात. मामाची वाट कशी बघायची? चांदण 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 झाली रात, बाळू मामाची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, बाळू मामाची पाहत माझ्या वाट. मामाची भक्ती केली, मामांची जर वाट पाहिली, तुम्ही वाट पाहिली म्हणजे माझे मामा या ठिकाणी आले. माझ्या मामांना माहित होतं इथले भक्त माझी सेवा करतील, म्हणून साठी मामा या ठिकाणी आले. फक्त या मामांचा वेळ सुद्धा लागलं पाहिजे. बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. बरं वाटतंय ना मामांचा जय जयकार केल्यावर? अजून एकदा बाळूमामाच्या नावानं सर्वांनी हात वरती करायचे. बाळूमामाच्या नावानं अजिबात खाली घेऊ नका. कीर्तन होईपर्यंत तसंच राहू द्या. तुम्ही शांत बसा ना, काय करायला घ्या खाली. तुम्हाला माहित आहे का बाळूमामांच्या नावानं चांगलं म्हणल्यावर हात वरती का करतात? आहे का माहिती? सांगू का? बघा, बाळूमामांच्या नावानं चांगलं म्हणल्यावरती हात वरती करतात.